नमस्कार, मी गिरीश गायकवाड एक शून्य शून्य सावधान महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. एखाद्या गोष्टीवरून माणसं भावनिक होतात, त्या भावनेची धार इतकी जास्त असते की एखाद्याला गुडघे टेकायला सुद्धा भाग पाडते. अशाच एका घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल साइट्सवर व्हायरल होतोय. गेल्या चाळीस वर्षांपासून तो बीफ विकण्याचं काम करायचा, पण निवडणुकीच्या तोंडावर एका जमावानं या अडुसष्ट वर्षीय वयोवृद्धाला रंगेहात पकडलं आणि मग मारहाण केली. मटण विकलं तर बटन तोडले, कानशिलात लगावली, गुडघे टेकायला भाग पाडलं. धक्कादायक म्हणजे त्या वयोवृद्धाला डुकराचं मटण खाण्यास भाग सुद्धा पाडलं. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. परवाना असून देखील त्याला लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागल्यानं देशभरात संतापाची लाट उसळली आहे.
बीफ विक्रीच्या नावाखाली वयोवृद्धाच्या कानाखाली भर रस्त्यात बसवून खाऊ घातलं जनावराचं मांस. एकट्या वयोवृद्धावर तुटून पडला जमाव, अल्पसंख्याकांच्या मर्मावर घाव. इथे ओशाळली माणूसकी. हा व्हिडिओ पहा. व्हिडिओत दिसणाऱ्या दृश्यांवरनं तुम्हाला परिस्थितीचा अंदाज येईल. एक वयस्कर इसम जवान मुलांच्या घोळक्यात चिखलात बसलाय. त्याच्या डोळ्यात अश्रू आहेत. लोकांच्या ओरडण्याचा आवाज येतोय. त्याच्याभोवती असणारा जमाव त्याच्यावर संतापताना दिसतोय. काही मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करतायत. तो हात जोडून मारू नका अशी गयावया करतोय, माफी मागतोय, पण लोक त्याचं ऐकायला तयार नाहीयेत. धर्मभ्रष्ट केल्याचा आरोप करत गर्दीने त्याचाही धर्मभ्रष्ट केला. हा इसम बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण तो प्रचंड घाबरलाय. त्याला बोलायला जमत नाहीये. यानंतर गर्दीला राग अनावर झाला. त्यापैकी एकानं निषिद्ध जनावराच्या मांसाचा एक तुकडा शौकत अलीच्या हातात ठेवला. खा त्याला असं म्हणून गर्दीने त्याच्यावर दबाव टाकायला सुरुवात केली. रस्त्याच्या मध्यभागी हा अमानवीय प्रकार सुरू होता. गर्दी तमाशा पाहत होती. मॉब लिचिंगचा हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद होत होता. दुर्दैव पहा, पीडित शौकत अली गेल्या चाळीस वर्षांपासून या परिसरात गोमांस विक्रीचा व्यवसाय करतोय. त्याच्याकडे त्याचा परवाना सुद्धा आहे. पण ऐन निवडणुकांच्या तोंडावर संताप अनावर झाल्यानं गर्दीनं सगळ्या मर्यादा ओलांडल्या. त्याने आधी शौकतला घेराव घातला, यानंतर त्याच्या कानशिलात लगावली, मग त्याला डुकराचं मांस खाऊ घातलं.
घटनेचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल केला. व्हिडिओ अपलोड होता सोशल मीडियावर अफवांचं पेव फुटलं. गोमांस विकणाऱ्याला जनावरांचं मांस खाऊ घातल्याची बोंब नेटकऱ्यांनी उठवली. नेते मंडळींनी घटनेची दखल घेतली. काही दिवसांपूर्वी केंद्रात मंत्री असलेल्या अरुणाचल प्रदेशचे भाजप नेते किरण रिजिजूने सांगितलं होतं की ते स्वतः बीफ खातात आणि त्यांना कोणीही अडवू शकत नाही.
For example, I eat beef. I am from Arunachal Pradesh. Can somebody stop me? So let us not be touchy about somebody's, uh, you know, practices and try to inflict on ourselves. If, if Maharashtra is a Hindu majority, or if, uh, uh, Gujarat is Hindu majority, Madhya Pradesh is Hindu majority, if they want to make laws for which is conducive to the Hindu faith, let them be.
आता प्रश्न असा निर्माण झालाय की भाजपच्या राज्यात निवडणुकांच्या तोंडावर गोरगरिबांना का टार्गेट करण्यात येते? ते केंद्रीय मंत्र्यांना का जाऊन विचारत नाही की ते बीफ का खातात? मॉब लिंचिंगचा हा पहिला प्रकार नाहीये. यापूर्वी अखलाख महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश आणि देशाच्या कानाकोपऱ्यात गोवंश हत्येच्या नावाखाली अनेकांना मॉब लिंचिंगचा सामना करावा लागलाय. हकनाक जीव गमवावा लागलाय आणि याचीच पुनरावृत्ती इथेही झाली. दिनांक सात एप्रिल दोन हजार एकोणीस, वेळ सकाळी नऊ वाजता, ठिकाण बिस्वनाथ चारिली, आसाम. व्हिडिओत दिसणाऱ्या इसमाचं नाव शौकत अली असल्याचं समजतंय. शौकत अली हा रविवारी बिस्वनाथ चारिली परिसरात बीफ विक्रीसाठी आला होता. तो गर्दीच्या रोषाला बळी पडला. आसाम आणि पूर्वेकडील राज्यामध्ये बीफ बॅनचा हवाला देत काही कट्टरपंथीयांनी त्याला घेराव घातला. यानंतर चिखलात तुळवलं. घटनेच्या दिवशी हलक्या सरी कोसळत होत्या. बोललं जात आहे की शौकतला गर्दीनं जनावरांचं मांस खाण्यास भाग पाडलं. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठला आणि प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला. शौकत अलीला बिस्वनाथ सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेचा हा व्हिडिओ लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर आता सर्वत्र व्हायरल होतोय आणि अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत, कारण ज्याला झाली तो अल्पसंख्याक आहे. त्यामुळे मानवाधिकार आयोग या प्रकरणी काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. गिरीश गायकवाड सोबत Krishna Sonarwadkar, T V nine Marathi.